निलेश सांबरे भिवंडी लोकसभा लढण्याच्या तयारीत. खुटघर येथील कल्पना रिव्हर व्हिला येथे पत्रकार संवाद व स्नेहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटनेचं काम हे केवळ शहापूर तालुक्यातच नाही तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात ही संस्था सामाजिक कार्य करत आहे. संघटनेच्या माध्यमातून गाव तेथे शाखा तसेच सामाजिक उपक्रमात पहिल्या क्रमांकावर जिजाऊ सामाजिक संस्था आहे. या जोरावर लोकसभा निवडणुकीत उतरण्याचा निर्धार सांबरे यांनी या कार्यक्रमात केला. शहापूर खोपोली रखडलेल्या रस्त्याबाबत बोलताना नाव न घेता एक नेत्याने अडचण निर्माण करून हाही रस्त्याचं काम प्रलंबित राहिलं आहे, परंतु लवकरच हाही प्रश्न सुटेल असे सांबरे यांनी सांगितले. आगामी काळात संघटनेच्या कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर जिजाऊ संघटनेचे पक्षात रूपांतर करू असे निलेश सांबरे यांनी व्यक्त केले.
त्यावेळेस लेखी MSIDCने ज्या ज्या अडचणी त्या अडचणी दिलेल्या आहेत, त्या कशामुळे काम थांबलेलं आहे का आम्हाला डायरेक्ट कुठल्या अडचणीला उत्तर नाही देत आहेत का काय काय केलं. जेव्हा जेव्हा रास्ता रोको झाले, मोर्चे झाले, तेव्हा प्रत्येक वेळेस त्यांनी लेखी उत्तरात दिलेलं आहे का काय अडचणी झालेल्या आहेत. अनेक वेळेस गडकरी साहेबांकडेही बैठका झालेल्या आहेत, तिथेही याबाबत जे आहेत कारणं आहेत ते कारणाबाबत MSIDC स्वतःने लेखी. आपल्याला सकाळी डोक्यात उठल्यानंतर कोणाला तरी चांगलं करायचं आहे त्या उद्देशाने आपल्याला सर्वांनी एकत्रित काम केलं तर मला वाटत नाही का गोडाऊनला शहापूरच्या लोकांना कामाला घेत नाही, तर त्यासाठी आपल्याला गरज नाही. आपण इथे लोकांना रोजगार उपलब्ध करू शकतो एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे आणि जेव्हा तुमच्यामध्ये ती ताकद आहे तुमच्याबरोबर आम्ही असू सामान्य माणूस म्हणून आपण गरज नाही आपल्याला का आपल्या भातसाचं जे कालवे आहे ते अपूर्ण आहे ते पूर्ण करण्यासाठी कोणाकडे जायचे. आपण आता निवडणूक आल्या त्या लोकप्रतिनिधीच्या कानाला धरून करू शकतो का पूर्ण झालेलं आहे ते करून द्या, त्यासाठी आपल्याला गरज नाही. आपल्याला शेतकऱ्यांना आम्ही मुरबाडमधून पहिला काम चालू केलं का बारमाही शेतीसाठी. इथेही मलेगावला मी गेलो होतो एक मागच्या वर्षी, तेव्हा बघितलं का प्रत्येक शेतकऱ्याला जर हाताशी काम दिलं तर आपल्याला गरज नाही 10-10 हजार रुपये त्याच्या गोडाऊनला जायचं, सकाळी चेकिंग करणार, संध्याकाळी चेकिंग करणार, चोराला चोरेल एखादा परप्रांतीय तरी येणार, स्थानिक पोरांनी चोरी केली ही काय वेळ येणार नाही. आपल्याला प्रत्येक माणसाला स्वाभिमानी आणि सदृढ बनवायचं आहे. ज्याप्रमाणे आपल्या डोक्यात अनेक समस्या शहापूरचे विषय असतील माझ्या बाबतीत तरी सुद्धा मी स्वाभिमानाने आपल्यासमोर उभा आहे. आपणही सर्वजण स्वाभिमानी आहेत. मला वाटत नाही.